अथ तृतीयो अध्यायः. श्लोक क्रमांक अकरा. संबंध ही कर्मे इच्छित फल देणारी असोत असे म्हटले तर मग ते फळ देणारे कोण व कसे याविषयी भगवंत सांगत आहेत. देवान भावयतानेन ते देवा भावयन्तु वः परस्परं भावयन्तः श्रेयः परमवाप्स्यथ. भावार्थ, भगवंत सांगतात की या यज्ञादी कर्मांनी देवतांची संभावना म्हणजेच प्रतिष्ठा वाढवा, त्यामुळे ते देवदेवता तुमची समृद्धी करतील. अशा प्रकारे परस्परांची प्रतिष्ठा वाढल्याने परमश्रेय म्हणजे जीवांना सुखसमृद्धी प्राप्त होईल व देवतांचा फळदातृत्व मनोधर्म पण पूर्ण होईल.